आता रिसेंटलीच वर्ल्ड कॅन्सर डे होऊन गेला आहे. कुठल्या तरी ऍक्टरने देखील एक पब्लिसिटी स्टंट म्हणून तिने स्वतःची डेथ डिक्लेअर केली होती. ती सर्वायकल कॅन्सरने गेली आहे. त्यामुळे सगळ्यांच्याच यावेळेस वर्ल्ड कॅन्सर डे लक्षात आहे. तर कॅन्सर डे आला का आपण खूप जास्त कॅन्सरवरती चर्चा करायला लागतो, पण इन बिटवीन त्याच्यावरती काहीच बोलणं होत नाही. तर अवेअरनेस वाढणं खूप गरजेचं आहे. तर आपण बघतो की आपल्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये कधी कधी कोणाला अचानक कॅन्सर होतो किंवा कॅन्सर उद्भवतो, डायग्नोज होतो. आपल्याला सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की कसं काय कॅन्सर झाला असेल. कधी कधी फॅमिली हिस्ट्री नसते, काहीच त्याला असं कारण दिसत नाही आपल्याला ठोस, तरी पण कॅन्सर होतो. तर नक्की त्याचे रिझन्स काय असू शकतात? आता बरेचसे रिझन आहे जे आपल्या हातात नसतात, जसं फॅमिली हिस्ट्री आहे किंवा काही जेनेटिक गोष्टी असतात की तेच आपल्या फॅमिलीमधनं आलेले आहे, हेरिडिटी आपण ज्याला म्हणतो ते आहेत. पण काही फॅक्टर्स आहेत जे नक्कीच आपल्या हातात असतात आणि आपण ते चेंज करू शकतो. तर असंच World Cancer Research Fund International यांनी cancer prevention recommendations दिलेले आहे. तर आज आपण कॅन्सरची रिस्क आपण कशी कमी करू शकतो, हे केल्याने कॅन्सर होणारच नाही असं नाही, पण नक्कीच आपल्या हातात आहे की आपण कॅन्सर होण्यापासून वाचू शकतो, त्याची रिस्क कमी करू शकतो. नमस्कार, welcome to Just For Hearts and initiative for Healthy Life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या युट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सगळ्यात पहिलं आहे की वजन आटोक्यात ठेवणे. तर खूप स्ट्रॉंग एव्हिडन्स आहे की तुमच्या बॉडीमध्ये जर फॅट पर्सेंटेज, चरबीचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्हाला कॅन्सर होण्याची खूप शक्यता असते. आणि ते पण कॅन्सर कुठला, अन्ननलिकेचा कॅन्सर, नंतर स्वादुपिंडचा कॅन्सर म्हणजे पँक्रियाज, लिव्हर म्हणजे यकृताचा कॅन्सर, कोलोरेक्टल कॅन्सर, किडनीचा कॅन्सर, हे सगळे कॅन्सर होण्याची खूप जास्त शक्यता वाढते जर तुमचं वजन आटोक्यात नसेल तर. आणि शरीरातील जो लठ्ठपणा आहे तो एंडोमेट्रियम कॅन्सरचा खूप जास्त रिस्क वाढते एंडोमेट्रियम कॅन्सरची जर फॅट पर्सेंटेज शरीरातलं जास्त असेल तर. नेहमीच आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावरती तुमचं वजन आटोक्यात ठेवणं हाच एक योग्य मार्ग राहणार आहे. आणि वजन जास्त आहे हे कसं कळतं हे बऱ्याचशा माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये देखील मी बोललेली आहे. एक BMI indicator आहे, वजन तुम्हाला उंचीपेक्षा जास्त आहे हे कळतंच. तर वजन आटोक्यात ठेवणे हा पण एक खूपच इम्पॉर्टंट पॉईंट आहे कॅन्सर रिस्क टाळण्यासाठी. तर दुसरा मुद्दा आहे शारीरिक हालचाल वाढवणे म्हणजे फिजिकल ऍक्टिव्हिटी वाढवणे. तर शारीरिक हालचाल वाढवणे, कमीत कमी बसणे हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. हा पॉईंट लक्षात ठेवला पाहिजे. म्हणजे आपण व्यायाम जरी करत असलो तरी आपण सकाळी 1 तास व्यायाम करतो आणि दिवसभर बसून राहतो. तर तसं न करता एक टप्प्याटप्प्याने एक तर चालायला जा की थोडंसं दिवसभरात पण तुमची फिजिकल ऍक्टिव्हिटी आहे ही थोडीशी चांगली राहायला पाहिजे. म्हणजे 1 तास व्यायाम करून दिवसभर अगदी तुम्ही बसून किंवा सिडेंटरी lifestyle आहे तसं नकोय आपल्याला. थ्रू आउट एक तुमची फिजिकल ऍक्टिव्हिटी चांगली राहायला पाहिजे. त्यांनी देखील स्तनांचा cancer, colon cancer, endometrium cancer prevent करण्याची खूप जास्त चान्सेस आहे. आपला तिसरा पॉईंट आहे आरोग्यदायी आहार घ्या. आता जास्तीत जास्त नॅचरल जे काही फूड आहे ते आपल्या आहारात आपल्याला इन्क्लूड करायचं आहे. म्हणजे अख्खी धान्य, कडधान्य, डाळी, उसळी हे आपल्याला आपल्या आहारात इन्क्लूड करायचे आहे. फळं, भाज्या, सगळे जे फ्रेश आणि लवकर जेवढं अन्न खराब होतं ते अन्न सगळ्यात चांगलं असतं. जास्तीत जास्त काळ टिकवण्यासाठी त्याच्यामध्ये जे काही केमिकल्स किंवा ॲडिटिव्ह घातले जातात त्यांनी आपल्याला प्रॉब्लेम होत असतो. फळं, भाज्या किंवा अख्खी धान्य ह्याच्यामध्ये फायबर खूप चांगलं असतं, तर फायबरनी कोलॉन किंवा कोलोरेक्टल कॅन्सर आहे ह्याच्यापासून नक्कीच बचाव होऊ शकतो चांगल्या प्रमाणात फायबर आपल्या आहारात असतील तर. वजन देखील आटोक्यात राहतं आणि इनडायरेक्टली परत ओबेसिटी जे रिलेटेड कॅन्सर्स आहे त्याची देखील रिस्क कमी होते. आणि दिवसभरामध्ये साधारण 30 ग्रॅम तरी फायबर तुम्ही तुमच्या आहारात घेतलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला एक 4 ते 5 सर्विंग्स म्हणजे 4 ते 5 प्रकारच्या फळं व भाज्या तुमच्या आहारात इन्क्लूड केल्या पाहिजे. सपोज तुम्हाला 4 सर्विंग घ्यायचे फळं व भाज्यांची, दिवसभरात तुम्ही एक फळ खाल्लं आणि एक वाटी सॅलड घेतलं आणि सकाळच्या जेवणातली एक भाजी, रात्रीच्या जेवणातली एक भाजी, इकडेच 4 सर्विंग झाले. हे तर आपण करूच शकतो. तर नक्की तुमच्या दोन्ही आहारांमध्ये सॅलड व भाज्या हे नक्की इन्क्लूड करा आणि दिवसभरात 1 ते 2 तरी फळं खाल्ली पाहिजे. चौथा पॉईंट आहे आपला फास्ट फूड मर्यादित करा. आता फास्ट फूड जे आहे त्याच्यामध्ये ते कॅलरी डेन्स असतं आणि खूप जास्त साखर, सोडियमचं प्रमाण जास्त, नंतर चरबीचं प्रमाण खूप जास्त असतं ह्या पदार्थांमध्ये. कन्व्हिनियन्स फूड म्हणता ह्याला, कारण सोपे असतात बनवायला आणि ह्याच्यामध्ये कॅलरी खूप जास्त असतात आणि कॅलरी जास्त असल्यामुळे आणि ते खूप चविष्ट असल्यामुळे जास्त खाल्ली जातात. त्यामुळे कॅलरीज जास्त आपण कन्झ्युम केली की शरीरातली चरबीचं प्रमाण आणि वजन वाढतं व चरबी वाढते शरीरातली. बर्गर आहे, पिझ्झा आहे, चिप्स आहे, बेकरीचे आयटम्स आहे, केक्स, पेस्ट्रीज, हे जे सगळे पॅक्ड फूड आहे ना, जे प्रोसेस केलेले, याच्यात प्रक्रिया झालेली आहे, हे सगळेच फूड जरा आपण मर्यादित केले पाहिजे, कारण ह्यानी देखील कॅन्सरचा धोका खूप वाढतो.
आपला पाचवा मुद्दा आहे रेड मीट आणि प्रोसेस मीटचं सेवन मर्यादित करा. आता रेड मीट व अल्ट्रा प्रोसेस मीट हे टाळले पाहिजे किंवा फार कमी प्रमाणात खाल्ले पाहिजे. तर रेड मीट म्हणजे काय? बीफ, मटन, पोर्क, लॅम्प हे सगळं रेड मीटमध्ये येतं. जे मॅमल्स असतात त्यांचं जे काही मीट असतं त्याला आपण रेड मीट म्हणतो. तर काही अभ्यासातून असा खूप स्ट्रॉंग एव्हिडन्स दिसून आला आहे की प्रोसेस्ड मीट खाल्ल्याने कोलोरेक्टल कॅन्सरची शक्यता वाढते. आता प्रोसेस्ड मीट म्हणजे काय असतं की मीट असतं ॲनिमलचं, त्याला बरेचसे प्रोसेसिंग केली जाते चांगला फ्लेवर आणि टेस्ट येण्यासाठी. जसं ते हॅम, सलामी, बॅकॉन, सॉसेजेस हे आपल्या ते फार कमी वापरतात, पण रेड मीट आणि अल्ट्रा प्रोसेस मीटचं सेवन हे मर्यादित करायचं आहे.
तर हे तुम्ही अगदी बंद न करता 15 दिवसातनं तुम्ही एकदा घेतलं तरी चालणार आहे. किंवा दुसरा ह्याला चांगला ऑप्शन म्हणजे अंडी आहे किंवा आपले दूध, पनीर ह्या गोष्टी आहे, ॲनिमल सोर्सेस की त्यातनं हे प्रोटीन्स, व्हिटॅमिन B12 तुम्हाला मिळू शकतं. अंडी आहे, चिकन आहे, फिश आहे, तर हे 3 पदार्थ तुम्ही खाऊ शकता हे बाकीचे न्यूट्रिएंट्स घेण्यासाठी.
जर तुम्हाला पूर्णपणेच रिस्क टाळायची असेल तर तुम्ही रेड मीट कम्प्लिटली बंद पण करू शकता. आपला सहावा मुद्दा आहे की साखरयुक्त पेय जे आहे ते आपल्याला टाळायचे आहे. लहान मुलांमध्ये हा ट्रेंड जास्त दिसून येतो की साखरयुक्त पेय, कारण लहान मुलांना गोड चव आवडत असते, तर लहानपणापासूनच आपण ती सवय लावायची नाहीये, कारण साखरयुक्त पेयामध्ये खूप जास्त कॅलरीज, एम्प्टी कॅलरीज असतात, त्यामुळे दुसरे काहीही न्यूट्रिएंट्स नसतात. आणि हे साखरयुक्त पेय तुम्ही जास्त तुमच्या आहारात इन्क्लूड केले तर ही जी एक्सेस एनर्जी आहे ह्याच्याने बरेचसे कॅन्सर्स जे आहे ते होऊ शकतात. जसं माउथ कॅन्सर, फॅरिंग्स, लॅरिंग्सचा कॅन्सर, पँक्रियासचा कॅन्सर आहे, स्टमक कॅन्सर आहे, ओव्हरीजचा कॅन्सर आहे किंवा गॉल ब्लॅडरचा कॅन्सर आहे, ह्याची शक्यता खूप जास्त रिस्क वाढत असते. त्यामुळे पाणी प्यायचं आहे आपल्याला आपलं शरीर हायड्रेटेड ठेवण्यासाठी, किंवा साखर नसलेले पेय तुम्ही घेऊ शकतात. तुम्ही फ्रूट ज्युसेस देखील लिमिटेड क्वांटिटीमध्ये, फ्रेश फ्रूटचे जे ज्यूस असेल ते तुम्ही ते घेऊ शकतात, पण ते देखील लिमिटेड क्वांटिटीमध्ये, कारण फायबर्स जे असतात ते आपण ज्यूस म्हणजे काय असतं, फळांचा फायबर काढलं जातं आणि फक्त पाणी उरतं, त्यामुळे त्यात न्यूट्रिएंट्स असतात, पण मेन आपल्याला फायबर पण एसेन्शियल आहे. त्याच्यामुळे फ्रूट ज्युसेस देखील कमी प्रमाणात घ्यायचे, जास्तीत जास्त पाणीच प्यायचा प्रयत्न करा आणि हे साखरयुक्त पेय तुम्हाला बंद करायचे आहे. त्यांनी साखरयुक्त पेयाने तुमचं वजन देखील वाढतं आणि परत इनडायरेक्टली ओबेसिटी रिलेटेड जे कॅन्सर्स आहे त्याची देखील रिस्क वाढत असते. मद्यपान टाळावे. दारूचा प्रकार असेल त्यांनी कॅन्सरची रिस्क तेवढीच वाढते आणि अल्कोहोलचं कन्झम्पशन तुमचं रेग्युलर असेल त्यांनी माउथ, लॅरिंग्स, फॅरिंग्स, इसोफेगस एवढ्या कॅन्सर्सची रिस्क वाढत असते. म्हणजे तेच आहे की तुम्ही स्मॉल अमाऊंटमध्ये घेतलं तरी पण कॅन्सरची रिस्क जी आहे ती तेवढीच राहते. त्यामुळे सगळ्यात बेस्ट आहे की अल्कोहोल पूर्णपणे स्टॉप करणे, टाळणे, त्यांनीच कॅन्सरची रिस्क कमी होऊ शकते. आपला आठवा मुद्दा आहे की कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी कुठले सप्लिमेंट्स वापरू नका. एक रँडमाइज कंट्रोल एक स्टडी झाला होता, त्याच्यामध्ये असं दिसून आलं की high dose of beta carotene, म्हणजे बीटा कॅरोटीन एक व्हिटॅमिन एचा प्रकार, तो त्याचा हाय डोस झाल्याने त्या लोकांमध्ये लंग कॅन्सरची शक्यता जास्त दिसून आली होती. त्याच्यामुळे असं कुठलाही सप्लिमेंट रँडमली घेऊन तुम्ही घेताय तसं नसायला पाहिजे. आता सप्लिमेंट्स कोणी घेतले पाहिजे, जसं आता काही लोकांना B12 deficiency असते किंवा 50च्या वरती देखील खूप लोकांचं ॲब्झॉर्प्शन B12चं कमी होतं, त्या लोकांमध्ये B12 injection घ्यावे लागतात किंवा गोळ्या घ्यायला लागतात. त्या कंडिशनमध्ये ठीक आहे. प्रेग्नन्सीमध्ये, ब्रेस्ट फिडिंगमध्ये आयर्न फॉलिक ॲसिड किंवा कॅल्शियमच्या गोळ्या घ्याव्या लागतात, त्या गोळ्या ते सप्लिमेंट्स घेणं देखील योग्य आहे. लहान लहान मुलांमध्ये, इन्फंट्समध्ये व्हिटॅमिन डी आपण त्यांना डोसेस देतो, ते देखील ओके आहे, पण विनाकारण कोणाला न विचारता सप्लिमेंट्स घेणं टाळायचं आहे. आता आपला नववा मुद्दा आहे की स्तनपान करणे एका आईने. आता कसं आहे की जे मदर्स ब्रेस्ट फिडिंग करतात तर मदर्समध्ये ब्रेस्ट कॅन्सरची शक्यता जी रिस्क आहे ती कमी होते आणि बेबीजमध्ये देखील हेल्दी ग्रोथ होत असते. त्यामुळे ब्रेस्ट फिडिंग करणं चांगलं आहे. बेबीची आणि आईची दोघांची देखील रिस्क कमी होते कॅन्सरची, त्यामुळे ते खूप हेल्दी आहे ब्रेस्ट फिडिंग करणं. आणि आपला दहावा मुद्दा आहे की धूम्रपान करत असाल तर त्या गोष्टी देखील टाळायच्या आहे. तंबाखू आहे, स्मोकिंग आहे, ह्याला एक्सपोजर तुमचं होत असेल, तुम्ही स्वतः घेत असाल किंवा पॅसिव्ह स्मोकर असाल, तुमच्या घरात कोणी घेते, तुम्ही तो धूर इंजेस्ट करत आहे, तर हे देखील कॅन्सरची रिस्क वाढवते. त्यामुळे ते असं असेल तर ते देखील टाळायला पाहिजे. आणि नंतर खूप जास्त उन्हामध्ये तुम्ही तुमची स्किन खूप एक्सपोज होती, त्यांनी देखील स्किन कॅन्सरचा धोका वाढू शकतो, तर त्याची काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही उन्हात जात असाल तर एक सनस्क्रीन लोशन किंवा बॉडी कव्हर करून जा. एक 10 ते 15 मिनिटं सन एक्सपोजर इम्पॉर्टंट आहे व्हिटॅमिन डी साठी. पण अगदी तुमचं उन्हात काम असेल किंवा बाहेर फिरायचं काम असेल, तुम्ही एक अर्धा तासा एक तासापेक्षा जास्त तुम्ही उन्हाचा एक्सपोजर असेल तर तिथे तुमच्या बॉडीची स्किनची काळजी घेतली पाहिजे. शेवटचा मुद्दा आपला आहे की त्याच्यामध्ये तुम्ही जर प्लास्टिक वापरत असाल, प्लास्टिक टिफिन्स वापरत असाल जे फूड ग्रेड नाही आहे, तर प्लास्टिक बॉटल्स, प्लास्टिक टिफिन्स हे टाळलं पाहिजे. व फॉईल, तुम्ही जर तुमच्या मुलांना फॉईलमध्ये पोळ्या देत असाल तर तो जो फॉईलचा वापर आहे तो देखील आपल्याला कमी करायचा आहे. त्यांनी नक्कीच कॅन्सरची रिस्क ही कमी होत असते. तर मला असं वाटतं की मी खूप सोपे मुद्दे की जे तुम्ही फॉलो करू शकतात आणि असे तुम्हाला माहिती दिलेली आहे की ह्या छोट्या छोट्या गोष्टी चांगल्या करून तुमच्या रुटीनमध्ये, तुमच्या lifestyle मध्ये हे छोट्या छोट्या हॅबिट्स चांगल्या लावून देखील तुम्ही कॅन्सरची खूप मोठी रिस्क कमी करू शकतात. आणि तुमचे कॅन्सरला घेऊन काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात, मी नक्कीच त्याचं उत्तर देईन. धन्यवाद.